TunePocket dot com.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस. नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे शिवसृष्टी संदर्भातली. शिवसृष्टी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे सोहळ्याचे उद्घाटन येवला संपन्न. येवला शहरातील शिवसृष्टी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे आज बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिमाखदार सोहळ्याचे उद्घाटन झाले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते मंत्री छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली शिवसृष्टी लोकार्पण सोहळा झाला. राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून येवला शहरात छ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याच्या संकल्पनेवर आधारित सुमारे चार एकर जागेत भव्य शिवसृष्टी प्रकल्प साकारण्यात आला आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.